नमस्कार मित्रांनो, Digrajच्या कृष्णाकाठी मी सचिन तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तुम्ही ज्या भागासाठी आलाय मनोरंजनासाठी, ते मनोरंजन मी देण्यासाठी इथं उपस्थित आहे. आता पुढे हा भाग पहा, नागपंचमी झालेली आहे आणि नेमकं नागपंचमी झाले म्हणजे आपल्या ग्रुपमध्ये नागाची चर्चा ही होणारच. या भागात नागाची चर्चा आहे का? आणि उद्याच्या भागात पहा, बळी अण्णांनी लावले 10 फुटाचे झाड. बळी अण्णांनी रेडीमेड एक 10 फुटाचे झाड आणून लावले. तर Digrajचा krushnakath संध्याकाळी निवांत झाल्यावर झोपताना पाहत चला. मोबाईलचा वापर गाडी चालवत असताना वगैरे करू नका. नेहमी खुश राहा. धन्यवाद. पोहून झाल्यावर चहा घ्यायला आम्ही राजाच्या गाड्यावर जमा झालोय आणि ते बळी अण्णांचे एक्सप्रेशन लय भारी आहे.
चकरा मारायला टपरीवाले.
आज आणि फोटो काढायचा यांचा.
आज काढलं, रेकॉर्डिंग चालू करतो की.
हो, या चापे या.
आता नागपंचमी चर्चा.
21 मंडळाला नागाची परवानगी दिली आहे.
यावर्षी
नाग सोडायला दिले. आधी सगळं ठरलेलं हा, टेलरवर.
कशावर? 21 बहुतेक रजिस्टर नंबर रजिस्टर असतील हो मग.
अहो माने, खरं त्या डॉल्बीच्या आवाजाने त्यासनी हे होत नाही काय?
सापाला कान नसतात हो. सापाला कान नसतात, व्हायब्रेशन असते.
कंपन तयार होते माहिती आहे का?
हा हा, सांस्कृतिक वाद्य. नाही नाही.
लॉटले सगळे, एक पण साधी नाही, सगळ्या लॉटले. एकही डॉल्बी साधी नाही तिथं.
इथं डॉल्बी वाजतच नाही त्या या बाय किरकोळ आहे इथं डॉल्बी
खोट्याचं काय?
तुम्हाला माहिती नाही सांगतो, डॉल्बी वाजली किती पण वाजू दे, सैन्यांची डॉल्बी वाजली, आवाज कानाला किर करत नव्हतो.
त्या लॉटली, ती लॉटली. आणि वैशिष्ट्य दरवर्षी आता त्यांचं 10 वर्ष झालं एकच नाग आहे, ह्यो 11व्या वर्षी गावला आहे.
तोच गावला आहे.
नाग पडलेला तिथं सोडत्यात, तिथंच गावते ती नाग जागा पडतात.
काय वैशिष्ट्य बरं?
11 11 वर्ष एक एक नाग आहे आता ह्यांचा ह्यो.
आहे तो.
आहे तोच.
बरोबर, ही वाटला असेल.
असला झाला असेल ते.
तर ते पण सोडताना लांबच सोडतात.
अशी वास
ए, लांब नाही, जिथनं आणलाय तिथं
जागा नाही त्या जागेवर सोडा.
असं म्हणाल नाही, ते शिराळाचा आपल्या गावचा एरिया समजा आपल्या हात
अहो, तिथं नसत्यात.
ए, कुठनं पण आणतात ती.
आता नाग पकडायचा ते आहे का वेळ काय? आता कुठल्या नाग पकडायचा? चांदोली वगैरे, उकोळ, मंदूर ह्यो भाग आहे का नाही?
हा हा ते
सोनवडं काय हे त्या भागात वर असतात.
तुझ्या गावात जर नाग मोठा दिसला, त्यांनी फोन केला तर एका तासात गावात येतात नाग द्यायला.
अहो, अखंड 4-4 दिवस ती बाहेर असतात नाग पकडायसाठी.
म्हणजे मी तेच म्हणालोय, शिराळा पूर्ण त्यांचा एरिया सोडून बाहेर सोडतात.
बाहेर, बाहेर, बाहेर.
जिथे गावाला तिथे मला कोणतं सांगितलं जेवण चव्हाणाच्या मळीतला नाग नेताल तर त्यांनी रिटर्न परत तिथंच आणून सोडलं.
शिराळा नागच नाही. सोडलं.
जिथे सोड धरले तिथंच आणून सोडतात मात्र तेवढं आहे.
सगळं लिहून घेतात ते
आणि इथं जाऊन सोडणार आपल्या इथं.
होय,
होय, इथं आणून सोडतात.
त्या गाडग्यावर.
त्याच्या परिसरातच सोडा लागते.
ठिकाणातच सोडणार.
प्राण्यांचं कसं असतं, त्या परिसरात सोडा लागते, नंतर प्राणी मरतोय असा आहे. दुसऱ्या एरियाला आपल्याला पटवून घेत नाही तो.
तसं काय नाही, तसं नसतंय.
बघा बघा केवढा खडी झाला आहे.
3-3.5 फूट जाते वरती हो. वाघे काय जरा सेफ्टी राहील त्याची.
एवढे हे केवढं आमला फवारा मारतोय
कवा जाईये
जेवण्यात
बघा ते.
टाका ग्रुपवर
कमी आहे,
ए मग आपल्या शेटवाडा नाग कोणी बघितलं तेवढं सांगा. असं नाग कोणाला घावणार पण नाही, तुम्ही कोण बघणार पण नाही.
पाठवू की मग.
मला वाटलं काय लय वर्ष झालं
नाना
असला
मी असल्यापासून बघतो.
ही मांडी आहे बघा. मी परवा बघितलाय, लय ते सांगतो, एक महिना झाला असेल. एवढा फणा बसत नाही त्याला.
माझं धाडं झालं नाही त्यावेळी ती मोबाईल काढून त्याचं शूट करत धाडं झालं.
तेव्हा नाना एवढा फणा बसतोय. माझं मोबाईल किती असताना मोबाईल बघायला मी त्याला बघत उघडलेलो आणि मला जाऊन तिथनं सुद्धा मी तुम्ही
पळाय सगळे येणार नाही, पळाय सगळं ते माग लागला की
विषय काय शेंडवाट आहे ना ए बाई, तू शेंडवाटला गेला नाही?
युनिकॉर्न एवढा लांबडा आहे, तिथनं युनिकॉर्न एवढा लांबडा आहे, त्याचे मांडीला जास्त आहे आणि पूर्ण काळा आहे,
पूर्ण शेंडवाट
काळा आहे पूर्ण.
पूर्ण काळा आहे, पूर्ण मागं पर्यंत पूर्ण काळा आहे, एक टक्का नाही त्याला.
ही शायनिंग लय वाईट आहे त्याला.
आणि कलर म्हणजे काळा म्हणजे कुठलाही काळा असा एकदम वेगळा दिसतोय.
काळा लय भारी दिसतोय, काळा शायनिंग लय भारी दिसतोय.
माणूस बघितला की फोटो काढणारच नाही,
काळा आहे
काढणार नाही.
माणूस संमतीच होतोय. मी गॅरंटी तुम्हाला देतो. हिच्या साप पकडणार हिच्या माहिती आहे, हिच्या साप
ते देवाचं साप
हा,
त्यानं सुद्धा बघितलाय. म्हणलं मी 13 वर्षी बघत होतो माझा दाडचा.
ते देवाचं साप असत.
सचिन मोरे
म्हणजे एक अचानक दिसतात कवा तरच
नाही नाही, मला सारखा दिसतोय
त्या भागात असेल, त्या भागातच असेल ना.
मी एवढ्या 5 वर्षात एका मला योग आला.
एकदा दिसला
नाना.
नाही बघायला भारी वाटते.
परवा म्हणजे एक महिना झाला असेल, पूर्ण रस्ता म्हणजे युनिकॉर्न एवढा तर रस्ता असेल, एवढा असेल युनिकॉर्न एवढा पूर्ण. ही मांडीच माप आहे भारी. आणि त्याचा फणा असा काढून बसतो बघा, चौथा फणा.
खास खास नाग
फणा बघायला मिळणं नशीबच आहे.
आणि तोंड आहे ना काय आपल्या नाकागत नाक आहे त्याला.
आमच्या त्या दुधवाटला आहे का नाही त्याच्यापेक्षा येऊन असताना खतरनाक हत्यार आहे.
तर कुणाला काही त्रास नाही,
तर नाना स्पॉट नाही पांढरा, एक स्पॉट नाही, केस असा दिसत नाही, शायनिंग म्हणजे गुलाई असते, म्हणजे अशी गुलाई
आज सांगायपणा कोणाला काहीच
कोणाला त्रास नाही त्याला.
हा हे महत्वाचं आहे.
नाही. मला दिसला एवढा, कधी पायात नाही गेला, कधी चावला नाही का काय नाही का काय, म्हणजे दिसला नाही कोणाला काय नाही.
तेव्हापासून त्याचा फोटो काढायसाठी लय लक्ष ठेवून असते जाता येता काय बिचार गावात दिसले
नाही गावणार. फोटो काढायचा तुमच्या मनात आहे म्हणजे ते दिसणारच नाही.
दिसत नाही, दिसतच नाही खरंच
दिसणार
तुमच्या मनात फोटो
काय.
दिवसा दिसलाय म्हणशीला 10-11 वाजता कट उन्हात असा पडलेला चाललेला दिसलाय, चाललेला.
काढायचं नाही.
रस्त्यावर
हा रस्ता म्हणजे उसात ना आला आमच्या आणि इकडे पुढल्या हे चाललेला फार्म हाऊस मध्ये.
संध्याकाळचं कसं जायचं पाणी प्यायला बघ, रात्र पाळी असल्यावर
एकदा बघणार संध्याकाळी कशा जातो
बारा बत्तर आहे नाही.
आहे पण झाडं झालं पाहिजे.
हे दाखवलायस काय?
त्यांनी पण काय खात
औषध
मन काय नाही, मनका आपला शेम तसा त्याचा मनका.
ती मार
मी कवा जाईल रातचं मला म्हणून दिसले असे नाही एक दिवस.
रात्रीच
होय
फोटो घालून जा जावं त्याच्या आई
हे बघा साप दाखवतोय.
कुत्रं भुका लागलं कुत्र्यावर एक झडप टाकली, कुत्रं कोणी सुद्धा गेलं नाही परत. मी बघायला लागले मागं.
चमकीच आहे
एक झाड होतं बाहेर. तुझ्या आईचा माझा पाय पाय असलं मोठं
कवाची गोष्ट आहे नाना? नाना कवाची गोष्ट आहे?
हे मला वाटतं की लग्नला
आता मी गेल्या वर्षी ना होता इथं 100% होता, माझ्या अंगावर पडलाय सर, मी बघितलाय स्वतः.
काय नव्हतं.
रात्री जायचं मग अवघड आहे.
हत्यार बित्यार असतात ना हो जवळ, खुरपी बिरपी काय
काय
भरपूर मेंढा आहे.
नाही कसं होतं
कुत्रीचं नाव बघितलं तुम्हाला सांगायचं.
की बघा पायावर गेली ती माझ्या काय ट्रॅक्टर आणायला म्हणून उकरालतो काय ते आपण म्हणून त्या दिवशी रात्री आपण
रानातल्या जुळण्या बंद आता बघ.
जायला हवा मला चला.
रानातल्या पार्ट्या बंद.
जात्याला बघ पायावर गेलो.
किती मार मार
एकाच वेळी हे करते हो. गोणत कसा एकाच वेळी अंडी देत नाही, डायरेक्ट 40 पिल्ल्यांना जन्म देते. 40 ते 60.
टाकते वाटतं.
होय, डायरेक्ट 40 ते 60 पिल्ली करते.
दुसरं कुठं
नाना ती एकदा काळा साप तुम्ही बघायचं आयुष्यात काय तुम्ही एक महिना नाही झोपणार गॅरंटी माझी देतो.
नाना पण पाण्यात पोहताना मगरीला घाबरत नाहीत, पण सापाला बहुतेक लय घाबरतात.
ह्याच्यापाशी घरापाशी असं पडी काढून उभा होता आणि त्याचा फोटो मारला त्या कुमार मालकाने आणि त्या रवी मला पाठवला. मी दुसऱ्या मिनिटात डिलीट केला.
ना खरोखर सांगतोय बे, कुणालाही पटणार नाही. माझी पिंढरी बारीक होईल त्या मानाचं मान आहे ना मान त्या हे जी तुमच्या रातची पण पिंढरी बारीक होईल. म्हणजे काय मापाचा इथनं युनिकॉर्न एवढं लांबडा आहे तो जर साप गावला जगात कुणी त्याला तोड देणार नाही असा नाग आहे.
एवढा मोठा ते गावणार
आणि नाना पूर्ण काळा आहे, पूर्ण काळा म्हणजे मला काय शीट सुद्धा काळे म्हणतो.
नाही, गावणारच नाही.
हो नाना ही शीट सुद्धा आहे.
तो आता सांगितलं ना, नितीन म्हणतो नाही की मी त्याचा फोटो काढणार, फोटो काढायला त्याला दिसणारच.
अहो माझ्या खिशात मोबाईल होता का नाना, मी मोबाईल वापरत नाही.
मग तेच की
सुचत नाही
मी डोळ्यात बघत उभरल्यावर ती मोबाईल काढून मी फोटो काढू शकतो, माझ्या लक्षात नाही तोवर तू गायब झाला.
इकडे बघू तर असा
नाही बघून नाही मी ते बघा माझ्या डोक्यात मी बघितलं की मस्त रोज साप बघतो नाना.
त्याच्या डोक्यात जात नाही.
माझ्या सर कोण नाग खेळ बघितला
नाग लय मोठा आहे
शेवट आहे आणि ते गावतच नाही.
तुमचं. कुठे शेत, कुठं आहे शेत बाबा, काय मिळेल
हा गावत नाही असा गावतोय बघायला होतो मग गावतोय मी आई या म्हणतोय ते मला गावत नाही. वर्ष 6-6 महिने मग 2-2 वर्षात नाही गावतो रोज सकाळ संध्याकाळ
होय?
असा काय गेलोय आणि असा गावलोय
बघायला असं बघायला नॅचरल वाटतंय, बघायला पाहिजे यायला
बघायला गाव फोटो काढायला गावत नाही.
नाही. एवढा मोठा नाग बघणं नाही, जरा थोडंसं नशिबाचं पाहिजे हो त्याच्या. नाग बघून किती झालं माहिती आहे का?
हा हा गांड मुतला पाहिजे गडी नाही.
मग एवढा मोठा नाग आहे.
तांदूळ वासत हाताला काय साधन नाही ते असले असले केस आले त्याला.
तर व्हिडिओ काढलाय कोणी?
एवढं नाही का आपण ती जाताना असं शर्ट मारल्यावर वास येतो, आत्ताचा वास आले
साप जाताना वास येते.
होय होय येतोय.
वासा देतो तांदूळ वासा तिकडं.
चालू हा हा. चला जाता जाता आता मी नागपंचमीचे दोन व्हिडिओ केल्यात कॉमेडी, ते पहा. तोंडात अमृत आणि मनात विष साठवून ठेवणाऱ्या सर्व नागांना देखील पुष्प पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. महाराज तुम्हाला नाही, तुम्हाला नाही म्हणून महाराज. हा
चंगळ्या बोले कू, चंगळ्या बोले कू, चंगळ्या बोले कू, चंगळ्या बोले कू.
काय कॉमेडी.
गडवात पाणी कशाला डवळी नागाच्या प्याला तुला. ह्याला काय झालं?